नाईक मराठा मंडळ ही संस्था देवळी या ज्ञातीची संस्था आहे आणि या संस्थेने नव्याण्णव वर्ष यावर्षी पूर्ण केली आहेत आणि शंभराव्या वर्षात पदार्पण केले आहे. आत्ता दसरा जो झाला विजयादशमी त्या दिवशी, आणि हे आमचं शतक महोत्सवी वर्ष आहे. दरवर्षी आम्ही कोकणात येऊन नाईक मराठा मंडळातर्फे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचं वाटप करत असतो, ज्या विविध परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन गौरवण्यात येते. निराधार स्त्रियांना अर्थसहाय्य दिलं जातं. मुलांना शैक्षणिकदृष्ट्या दत्तक घेऊन त्यांच्या पूर्ण शिक्षणाचा खर्च करता आमच्याकडचे जे देणगीदाते आहेत ते. त्याच्याशिवाय मेडिकल एड्स म्हणजे वैद्यकीय मदत आमच्या संस्थेतर्फे दिली जाते, जी समाजातील दुर्धर आजाराने पीडित जी काही गरीब मंडळी आहेत त्यांना आमच्या संस्थेतर्फे मदत दिली जाते. आणि आमचं नाईक मराठा मंडळाचं वधूवर सूचक केंद्र आहे. अशा प्रकारे गेली नव्याण्णव वर्षे ही संस्था काम करते आणि आता शंभराव्या वर्षात पदार्पण केलंय. त्या शंभराव्या वर्षात पदार्पण केल्यामुळे उद्या येत्या रविवारी जो नऊ नोव्हेंबरचा कार्यक्रम आहे तो आमच्यासाठी आणि आपल्या संपूर्ण देवळी समाजासाठी खूप मोठा कार्यक्रम आहे तो. आणि हा कार्यक्रम महालक्ष्मी हॉल कुडाळ येथे सकाळी दहा ते तीन या कालावधीत होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री रवींद्र खेबुडकर साहेब होते, परंतु आत्ताच निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आणि कोड ऑफ कंडक्ट म्हणजे आचारसंहिता लागल्यामुळे ते येऊ शकत नाही आहेत. त्यामुळे आता आमचे प्रमुख पाहुणे अजित अजय कांडर हे असणार आहेत.
अजय अजय कांडर, कवी, विख्यात कवी,
कवी आहेत आणि सांस्कृतिक कार्यकर्ते आहेत ते.
कार्यकर्ते.
हे आमचे प्रमुख पाहुणे आहेत. विशेष अतिथी आहेत आमचे राजन नाईक, जे जिल्हाध्यक्ष आहेत आणि सिंधुदुर्ग देवळी समाज हितवर्धक मंडळाचे ते जिल्हाध्यक्ष आहेत. अशा या प्रमुख पाहुणे आणि विशेष अतिथींच्या उपस्थित कार्यक्रम होणार आहे. तर सर्वात प्रथम मी कार्यक्रमाबद्दल बोलतोय की दरवर्षी आम्ही येतो, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देतो आणि आपला कार्यक्रम करून निघून जातो, परंतु यावर्षी शंभरावं वर्ष असल्यामुळे सांस्कृतिक कार्यक्रमाची त्याला जोड दिली आहे. आणि हा कार्यक्रम आपण डायरेक्ट रिले करणार आहोत लोकांच्या सोयीसाठी. तर आम्ही सर्व समाज बांधवांना आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वांना आमची विनंती असेल की त्यांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे. स्वर्गीय मधुकर नारायण उर्फ बाबा आचरेकर स्मृती समाज गौरव पुरस्कार हा नवीन पुरस्कार देण्यास सुरुवात केली आहे. समाजातील अशी व्यक्ती जी आपल्या समाजाचं कार्य करता करता इतरांच्या उपयोगी पडते, इतरांसाठी जे समाजकार्य करते त्यांच्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. सर्वप्रथम दोन हजार तेवीस साली हा पुरस्कार मुंबईमध्ये सुहास कबरे यांना देण्यात आला होता. राजहंस प्रतिष्ठानचे ते अध्यक्ष आणि त्यांचं सामाजिक कार्य एवढं मोठं की वैद्यकीय उपचारासाठी जी साहित्य लागतं ते विनामूल्य लोकांना ते भाडेतत्वावर देतात. त्यांच्याकडे एवढं साहित्य आहे की ते विनामूल्य देतात. खूप मोठं कार्य आहे त्यांचं, सुहास कबरे यांचं मुंबईत गोरेगाव येथे. गतवर्षी दोन हजार चोवीस साली हा पुरस्कार स्वर्गीय शशिकांत उर्फ दादा अणावकर यांना देण्यात आला, आला होता. आणि दादा अणावकरांचं कार्य तर इथे मला नव्याने सांगायची गरज नाही, मरणोत्तर दिला होता त्यांना तो पुरस्कार. आणि यावर्षी हा पुरस्कार स्वर्गीय प्रमोद प्रभाकर वालावलकर, डॉक्टर प्रमोद प्रभाकर वालावलकर यांना देण्यात येणार आहे. तो पण आमचं दुर्दैव की आम्ही त्यांना मरणोत्तर पुरस्कार देत आहोत. पण त्यांनी केलेलं कार्य, ज्यांना जनसामान्यांचे देवदूत म्हटलं जातं आरोग्य क्षेत्रातील, तर आमच्यासाठी हा बहुमान आहे की आम्ही त्यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. त्यांच्या पत्नी श्रीमती प्रज्ञा वालावलकर या पुरस्काराचा स्वीकार करणार आहेत आपल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते. तर डॉक्टर वालावलकर यांनी जे कार्य केले आहे त्यांच्या कार्याचा गौरव हा व्हायलाच पाहिजे. त्यासाठी मी सर्वांना विनंती करेल, केवळ आमच्या समाज बांधवांनाच नाही तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या कुडाळवासियांना माझं आव्हान असेल की डॉक्टर वालावलकरांचा गौरव करण्यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.